अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज श्रावणातला चौथा श्रावण सोमवार आहे, त्याचबरोबर कृष्ण जन्मोत्सव म्हणजेच गोकुळाष्टमी, ज्याला आपण krishnajanmashtami असं देखील म्हणतो. ठीक रात्री आज बारा एकोणचाळीस नंतर कृष्ण जन्मोत्सव हा साजरा होणार आहे. प्रत्येक मंदिरांमध्ये, प्रत्येक घराघरामध्ये, अपार्टमेंटमध्ये, सगळ्या देशभरामध्ये हा कृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आता प्रत्येकाच्या घरामध्येच हा कृष्ण जन्मोत्सव साजरा होईलच असं नाही, कारण की खूप लोकांना इच्छा असते, पण काही काही घरामध्ये कॉमन फॅमिली असते, सासू सासऱ्यांना पटत नाही किंवा कुठे कोणाला अजून कॉमन फॅमिलीमध्ये दुसऱ्यांना पटत नाही, त्याच्यामुळे कृष्ण जन्मोत्सव साजरा करत नाहीत किंवा कोणाच्या घरामध्ये प्रथाच नसते कृष्ण जन्मोत्सव साजरा करण्याची, किंवा ज्या काही सेवा करायच्या असतात आपल्याला बारा एकोणचाळीस नंतर, म्हणजे कृष्ण जन्मोत्सव झाला की आपल्याला सेवा करायच्या असतात श्री हरिकृष्णांच्या, भगवान विष्णूंच्या, त्या सेवा सुद्धा करायला तुम्हाला त्या टायमिंगला नाही जमल्या, कारण की खूप प्रकारचे कारण असतात, खूप प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात. सकाळी लवकर उठायचं असतं, मुलांची शाळा, सकाळी शाळा असते, किंवा लहान मुलं आहे, नाही जमत तेवढ्या वेळ जागायला, किंवा आमचं छोटंसं घर आहे, वन बी एच के आहे, हॉलमध्ये देवघरामध्ये जिथे आम्ही म्हणजे कृष्ण जन्मोत्सव साजरा करायला पाहिजे किंवा सेवा करायला पाहिजे देवासमोर बसून, तिथे आमच्या तिथे घरातले मंडळी किंवा व्यक्ती झोपतात, त्याच्यामुळे आम्हाला तिथे सेवा नाही करता येत. तर या सगळ्या गोष्टींची, प्रश्नांची उत्तरं आजच्या वेळेमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर एका ताईंनी कमेंट केली होती की खूप लोकांनी आता श्रावणामध्ये म्हणजे विषम संख्येमध्ये सत्यनारायण पूजनची मांडणी चालू केली आहे. आता खूप ताईंची आता सत्यनारायण पूजनची मांडणी चालू असेल देखील, पाच पाच सात अकरा अशा पद्धतीने ते सत्यनारायणची पूजनची संकल्पयुक्त मांडणी घरामध्ये करत आहेत. तर आपण तुम्हाला माहिती आहे की सत्यनारायणच्या पूजेमध्ये आपण बाळकृष्णाची मूर्तीही ठेवत असतो पूजेला. तर त्या ताईंनी कमेंट केली होती का ताईंनी की बा तर आता मला कृष्ण जन्मोत्सव पण साजरा करायचा आहे, तर मी ती बाळकृष्णाची मूर्ती उचलू शकते का पूजेतून सत्यनारायणच्या, तर त्या, त्या त्याच्याबद्दल पण तुम्हाला व्यवस्थित मी माहिती देणार आहेच आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. त्याचबरोबर आज श्रावणातला चौथा श्रावण सोमवार आहे आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि श्रावण सोमवारचा उपवास हे दोन्ही उपवास आपल्याला एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे खूप लोकांना आता श्रावण सोमवारचा उपवास सोडून कृष्ण जन्माष्टमीचा उपवास चालू ठेवायचा आहे, तर तो कसा करायचा त्या पद्धत त्या त्याच्याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देणारच आहे मी. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण प्रश्नांची उत्तर तुम्हाला व्यवस्थित कळतील. तर मंडळींनो, हा श्रावणाचा चौथा श्रावण सोमवार, आपल्या महादेवांची पूजा, जलाभिषेक, रुद्राभिषेक तुमचा सकाळी झाला असेलच किंवा आता चालू दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, फक्त भर दुपारी पण नाही, प्रदोष काळामध्ये सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही करू शकता. रात्रीपर्यंत तुम्ही जलाभिषेक, रुद्राभिषेक, महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करणे, शिवामूठ अर्पण करणे, आरती करणे, नैवेद्य दाखवणे, सर्व गोष्टी दिवसभरात करू शकता. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि श्रावण सोमवारचा उपवास एकाच दिवशी आहे. आता आपण आता सकाळपासून जो आपला श्रावण सोमवार सुरू झाला, आपण तो श्रावण सोमवारचा उपवास चालू केला आहे. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीचा पण उपवास सुरू झालेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की श्रावण सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी सोडायचा असतो आपल्याला.
ते सोडून आपल्याला जन्माष्टमीचा उपवासाला आपल्याला सुरू म्हणजे चालूच ठेवायचा आहे, म्हणजे सोडायचा पण नाही आहे तो अन्न खाऊन. तर कसा करायचा, तर आपण काय करायचं, संध्याकाळी आपण ज्यावेळेस म्हणजे आपला उपवास सोडायचा आपला टायमिंग असतो, कोणी कोणी दुपारी सोडतं, पण संध्याकाळीच आपण जर खूप लोक संध्याकाळीच उपवास सोडतात श्रावण सोमवारचा, तर श्रावण सोमवारचा उपवास सोडताना काय करायचं, पाण्याने उपवास सोडायचा. म्हणजेच काय करायचं, पाणी समोर ठेवायचं, पाणी ज पाणी समोर ठेवून असा विचार करायचं की हेच पूर्ण पूर्ण अन्न आहे आणि त्या अन्नानेच म्हणजे त्या पाण्यानेच मी आज माझा श्रावण सोमवारचा उपवास सोडत आहे आणि समोरचा जन्माष्टमीचा उपवास हा चालू ठेवते आहे, अशी आपल्याला मनामध्ये कल्पना करून, असे मनोभावे प्रार्थना करून आपल्याला महादेवांना प्रार्थना करून आपल्याला तो पाणी ते आपल्याला प्यायचं आहे, जल जे आहे ते प्यायचं आहे आणि आपल्याला समोरचा जो उपवास आहे जन्माष्टमी तो चालूच ठेवायचा आहे. आता कृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा आहे, आपण खूप लोक जन्मोत्सव झाला बारा एकोणचाळीस नंतर की उपवास आरती नैवेद्य पाळणा वगैरे झाला की उपवास सोडतात, पण त्या तेवढा उशिरा पण जेवणं काही चांगलं नसल्यामुळे आपण खूप लोक सकाळीच उपवास मग सोडतात डायरेक्ट, म्हणजे उद्या सकाळीच सकाळीच सात्विक आहार घेऊन उपवास सोडत असतात. तर अशा पद्धतीने पाणी घेऊन संध्याकाळी पाणी समोर ठेवून पाण्यानेच म्हणजे आपल्याला इमॅजिन करायचं आहे, कल्पना करायची की या पाण्यानेच मी म्हणजे माझा श्रावण सोमवारचा उपवास सोडते आहे आणि माझा श्रावण सोमवारचा उपवास सुटला आहे आणि मी समोर जन्माष्टमीचा उपवास हा चालू ठेवते आहे. त्याच्यामुळे नक्कीच पाणी पिऊनच हा श्रावण सोमवारचा उपवास सोडा आणि समोरचा चालू ठेवा. दुसरी गोष्ट जी आहे, आता खूप लोक म्हणतात की आमच्या घरामध्ये जन्मोत्सव हा साजरा होत नाही, म्हणजे कृष्ण जन्मोत्सव, तर काय करायचं आहे, तुमच्या शेजारी पाजारी कोणाच्या तरी घरामध्ये कृष्ण जन्मोत्सव हा होत असेल त्यांच्या घरी जाऊन तुम्ही तिथे पूजा अर्चा करा, तिथे जन्मोत्सव साजरा करा. कारण की कसं असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाला पटेलच असं नसतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं, घरात जन्मोत्सव का साजरा झाला पाहिजे, बाळकृष्णाच्या मूर्तीला पाळण्यामध्ये ठेवून पाळणा का हलवला पाहिजे, कारण की घरामध्ये आपण जर समजा बाळकृष्णाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून जर पाळणा हलवला तर नक्कीच आपल्या घरात पण पाळणा हलतो. कारण की आजकाल जर पाहिलं तर संतान प्राप्तीचे खूप लोकांमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, जोडप्यांमध्ये प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामुळे त्या नक्कीच जोडप्यांनी आवर्जून आज भले याच्या अगोदर कुठला म्हणजे या आधीच्या वर्षी कृष्ण जन्मोत्सव तुमच्या घरामध्ये साजरा नाही झाला, पण या वर्षी आवर्जून कृष्ण जन्मोत्सव साजरा करा. पंचोपचार पूजा करून, अभिषेक करून बाळकृष्णाच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्यांना पाळण्यामध्ये ठेवा आणि तो पाळणा हलवा, जोडीने हलवा, लोण्याचा त्यांना प्रसाद दाखवा. बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा पाळणा हलेल आणि घरामध्ये पाळणा हलला तर घर सुद्धा गोकुळासारखं भरलेलं असतं, अशी मान्यता आहे. म्हणूनच सांगते की तुम्हाला नक्कीच आवर्जून, भले आतापर्यंतच्या ज्या गोष्टी केल्या गेल्या, पण आता तरी आपण यापुढे म्हणजे या वर्षीपासून आपल्या घरामध्ये कृष्ण जन्मोत्सव साजरा करा म्हणजे करा. काही जास्त लागत नाही, फक्त आपल्याला काय करायचं आहे, जी आपल्याला यथाशक्ती जी काही सजावट करता येईल आपल्याला बाळकृष्णाची मूर्तीची, भले पाळणा नाही आहे तर काय करायचं, ताई आमच्याकडे पाळणा नाही आहे, पाळणा आणायचं म्हटलं तर खूप महाग असतो आता, कारण की खूप महाग सांगतात पाळणा आणायचं म्हटलं तरी एका दिवसासाठी. तर काय करायचं, आपलं देवघर असतं, देवघराला अशी कमान असते बघा वरती, तर त्या या खांबापासून त्या खांबाला एक दोरी बांधायची. आपण लहान बाळ कसा पाळणा बांधतो तशी दोरी बांधा आणि त्या दोरीमध्ये कपडा टाकून तिथे तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला छान फुलाने तुम्ही ती सजवा वाटलं असं ती ती पाळणा आणि त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवून पाळणा हलवा. पण नक्कीच आवर्जून यथाशक्ती साध्या सोप्या पद्धतीने जरी तुम्ही आज जन्मोत्सव साजरा केला, घरामध्ये पाळणा नाही भेटला किंवा काहीच नाही भेटलं, फक्त बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुरुष सुक्तमचा अभिषेक केला आणि श्री सुक्तमचा अभिषेक केला आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नामस्मरण करत करत पंचोपचार पूजा केली, पाळण्यामध्ये बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवलं म्हणजे दोरीच्या पाळण्यामध्ये, जर नाही भेटते पण नाही बांधता सरळ चौरंगावरती ठेवा, तुम्ही तामणामध्ये ठेवा, तो तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये वस्त्र प्रदान करून त्यांना तिथे ठेवा तरीही चालेल. फक्त मनोभावे श्रद्धेने केलेली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. असं नाही की खूप थाटमाट केला, खूप मोठा पाळणा आणला, खूप सजवलं, पंचपक्वानांचा नैवेद्य समोर उभा केला म्हणूनच आपला देव पावतील असं नाही. हा मनातून तुम्ही विषय काढून टाका, शंका काढून टाका. फक्त मनामध्ये श्रद्धा हवी. तुम्ही भलेही आता मी सांगेल की ज्यांच्या घरा अशा पद्धतीने करू शकता, तर भलेही ज्यांच्या घरामध्ये जन्मोत्सव साजरा होत नाही आणि त्यांना काही ना काहीतरी सेवा करायची इच्छा आहे तर काय करायचा, तुम्हाला म्हटलं जन्मोत्सव साजरा करायचा पण प्रत्येक देवता ही मंत्राधीन असते, त्याच्यामुळे मंत्रस्तोत्रांनीच ती प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे कृष्ण जन्मोत्सव साजरा झाला, गोडाधोडाचा नैवेद्य, आरती, पाळणा झाला की आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. आता खूप ताई म्हणताल की आता रात्री बारा एकोणचाळीस नंतर आम्ही सेवा नाही करू शकत, खूप उशीर होतो, सकाळी लवकर उठायचं असतं किंवा कॉमन फॅमिली आहे, नाही जमत रात्री लाईट वगैरे लावून सगळ्या गोष्टी करायला, किंवा तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये बसून सेवा करू शकता तरीही चालेल. बाळकृष्णाच्या मूर्तीला स्मरण करून, स्वामी समर्थ महाराजांना समर स्मरण करून, श्री हरी विष्णूंना स्मरण करून तुम्ही या सर्व सेवा बेडरूममध्ये सुद्धा करू शकता. फक्त काय करायचं, जी काही पोथी आहे ती बेडरूममध्ये बसून, फक्त पलंगावर बसू नका, आसन घेऊन खाली सुचिरभूत म्हणजे काय करता, हातपाय धु धुवायचे, सुचिरभूत व्हायचं आणि स्वच्छ कपडे घालून आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं बेडरूममध्ये, पलंगावर बसून सेवा करू नका. आणि ती पोथी जी काही आहे जपमाळ असेल ते तुम्ही बेडरूममध्ये सुद्धा करू शकता. कारण की कसं आहे, कुठेही सेवा करा, ती स्वामी म्हणजे स्वामी असेल किंवा कुठल्याही इष्टदेवतेपर्यंत ती पोहोचते. फक्त ती मनापासून आर्ततेने केलेली सेवा असायला हवी, भक्ती असायला हवी तरच. नाहीतर आपण म्हणू की नाही मला देवासमोर बसून करायची आहे, मला नाही जमलं तर मी सेवाच नाही करणार, असं नका करू. कुठेही करा. आता ज्यांना मासिक धर्म आहे, विटाळ आहे, सुतक आहे, त्यांनी काय करायचं, फक्त नामस्मरण चालू ठेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय, बस एवढं नामस्मरण चालू ठेवा मनामध्ये, दिवसभर चालू ठेवा तरी चालेल. आता ज्या सेवा आहेत, भले तुम्हाला तर बेडरूममध्ये पण नाही करणं जमत, कारण की मिस्टर आहेत झोपलेले आहेत किंवा लहान मुलं आहेत झोपले आहेत, नाही लाईट लावून सेवा करतायत, तर तुम्ही काय करायचं, बाराच्या अगोदर पण सेवा करून घ्या, संध्याकाळपासून सेवा करा. संध्याकाळी झालं की संध्याकाळपासून तुम्ही सगळ्या सेवा करून घ्या, चालू करा सेवा करायला तरीही चालेल. फक्त त्यांना स्मरण करून, त्यांना विनंती करून, बाळकृष्णाच्या मूर्तीला विनंती करून तुम्ही या सर्व सेवा करा, त्यांना समर्पित करा बस. तो कसं असतंय, भक्तांची जी काही अडचण आहे ना, ते भक्त म्हणजे स्वामी महाराज असेल किंवा कुठलीही इष्टदेवता ही समजून घेत असते आणि ती त्यांच्यापर्यंत पोहोचते. फक्त मनापासून श्रद्धेने कुठलीही सेवा करा. आता आज रात्री बारा वाजता तुम्ही जन्मोत्सव झाला किंवा ठीक रात्री बारा वाजता जे व्यंकटेश स्तोत्राचं मंडल आहे, एक मंडल तुम्ही करू शकता. एक मंडल म्हणजे काय, तुम्हाला एकवीस वेळेस तुम्हाला ते, अ, व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं पठण करायचं असतं. तुम्ही ते सुद्धा आज रात्री ठीक बारा वाजता ही सेवा करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे, करून बघा आणि अनुभव घ्या. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत आणि तुम्हाला सांगेल की आवर्जून आज सेवा करायला विसरायचं नाही आहे. आता सत्यनारायण महाराज, सत्यनारायणची पूजा खूप लोकांनी मांडलेली आहे, त्यातली बाळकृष्णाची मूर्ती आम्ही रात्री उचलू शकतो का जन्मोत्सव साजरा करायला? तर हो, उचलू शकता. उचलायची तुम्ही फक्त विनंती करायची, दिवा लावायची, ते विनंती करायची, तिथून उचलायची आणि तामणामध्ये घेऊन तुम्ही अभिषेक सगळ्या काही गोष्टी करायच्या आहेत, वस्त्र प्रदान करायचं आहे, पाळण्यामध्ये ठेवायचं आहे, पाळणा वगैरे सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, पंचोपचार पूजा वगैरे. आणि ते सगळं झालं, रात्रभर राहू दे तिथे, काही हरकत नाही त्या पाळण्यामध्ये. सकाळी उठलं की परत ती आपण ज्यावेळेस पूजा उचलू त्यावेळेस ती परत विनंती करून बाळकृष्णाच्या मूर्तीला बाहेर काढायचं आणि सत्यनारायणाच्या पूजेमध्ये तुम्ही मांडू शकता, तसंही करू शकता, चालेल, काही हरकत नाही. मनामध्ये काही शंका आणू नका, कारण की तुम्ही बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करत आहात, श्रीहरी विष्णूंचं जे एक रूप आहे, तर त्यामुळे काही त्याच्यामध्ये काही दोष लागणार नाही की पाप लागणार नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्नांची उत्तरं कळाली असतीलच. आणि हो, ज्यांना काहीच करायला जमणार नाही आहे आज रात्री किंवा दि-, किंवा कुठल्या सेवा काय, फक्त मनामध्ये नामस्मरण चालू ठेवा. ओम भगव-, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय. घरात नाही जमलं मंदिरात जा, जवळपास मंदिर असेल, जन्मोत्सव खूप ठिकाणी आता साजरा होत असतो, किंवा कुठल्या तरी अपार्टमेंटमध्ये असेल, कुठल्या तरी सार्वजनिक ठिकाणी होत असेल, तिथे जा. तिथे जाऊन तुम्ही एकदा पाळणा हलवून या, भलेही घरामध्ये काहीच करायला नाही जमत आहे तर नक्की तिथे जाऊन तुम्ही से-, सगळ्या गोष्टी करून येऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला जर घरात जन्मोत्सव म्हणजे कृष्णजन्माष्टमी साजरी होत नसेल तर कशा पद्धतीने आपण ती साजरी करू शकू किंवा सेवा कशा पद्धतीने करू शकू. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.